नमस्कार मंडळी, आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मुंबईमध्ये आलोय खास दहीहंडीसाठी. साईलीला गोविंद पथक काजूपाडा मुंबई या मंडळाचा मी सदस्य आहे काही वर्ष आणि मी दरवर्षी या मंडळामध्ये दहीहंडीसाठी येतो. बरं, गावाकडे तर साध्या सोप्या पद्धतीने दही दहीकाला उत्सव साजरा केला जातो, पण मुंबईमध्ये एकदम भन्नाट आणि प्रचंड दिव्य भव्य अशा पद्धतीने हा सण किंवा हा उत्सव साजरा केला जातोय. आज आपण थेट जाणार आहोत ठाण्याला. ठाण्याला आहे ना मस्तपैकी मोठे मोठे मंडळ येतात, त्या ठिकाणचे गोविंदा पथकांचा थरार आपण या व्हिडिओमध्ये अनुभवणार आहोत. त्याचबरोबर आपण आपल्या मंडळासोबत म्हणजे साईलीला गोविंदा पथकासोबत आजचा दिवस आपला घालवणार आहोत. तर मंडळी, मुंबईमध्ये आहे ना मी काल रात्रीच आलो होतो. काल रात्री आहे ना जन्माष्टमीचा आहे ना धमाल मस्ती आम्ही बारा वाजेपर्यंत केली. ती धमाल मस्ती आहे ना थोड्याच वेळात तुम्ही पाहून घ्या. तोपर्यंत आता जागेवरती थर उभे राहतील, तर जागेवरती आपण हंडी फोडून मग ठाण्याला मार्गस्थ होणार आहोत. सो तोपर्यंत तुम्ही कालचा एकदम एन्जॉयमेंट पाहून घ्या. चला, त्यानंतर मी तुम्हाला भेटतो.
हनुमान टेम्पल आजूबाजूच्या परिसरातील आमचे सर्व रहिवासी
जर्सी कशी असणार आहे ना ते आता आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे, कारण गेल्या वर्षीची जर्सी बघा अशी आहे, या वर्षीची कशी आहे आता थोड्याच वेळात कळेल आपल्याला.
खामकर साहेब, तुषार खामकर यांनी, साहेब, प्रदीप कदम साहेब, सर्वांनीच एकत्रित येऊन हा टी शर्ट साईलीला गोविंदा पथक दोन हजार
गोविंदा गोविंदा.
चला, दहीहंडी फोडून झाली आहे आणि आता आपण ठाण्याला निघतो. अरे बाबा, कसा आहेस? एकदम झकास हा, जर्सी भारी आहे. चला चला, जागेवर थर लावून झालेत आणि आता आपण थेट मार्गस्थ होतोय ठाण्याला. ठाण्यामध्ये मोठमोठे दहीहंडी पथक जातात, त्यापैकी आपलं देखील काय भन्नाट असं मोठं दहीहंडी पथक आहे, त्याच्यामुळे आपण पहिलं ठाण्या पहिलं ठाण्यालाच जातो. चला, तयारी झाली, बसेस वगैरे आले. हा माणूस बघा, ए तू कुठल्या थरात आहेस?
हाय.
एक्कायस काय?
नाही, शिर्डीला आहे मी.
शिडीला आहे. अरे सगळे मित्रमंडळी भेटणार आहेत. रोहन, झाली तयारी? अरे भावा, चला बसमध्ये. कोच आहेत आमचे तुषार. तुषार, झाली तयारी ना आपली? बरोबर. तुषार एकदम घाई गडबडीतला माणूस आहे. बघा सगळे आपले मित्र आहेत, हे सगळे मित्र. तर अजून अशा तीन बस आहेत, तर तीन बसमध्ये आपली सगळी पोरं आहेत. चला धमाल मस्ती करत आपण ठाण्याच्या दिशेने आहोत. पोरं तर भरपूर धमाल करत आहेत, जाम मजा येते. पाठची पाठी बसणारे पोरं आहेत ना, जाम एन्जॉय करतात. रोहन बघा आता पुढे होता तर पाठी पाठी आलाय मस्ती करायला, मजा करायला. तू का उभा रे, बस ना.
आमचे पाय दुखायला लागले ना, म्हणून आमच्या साहेबांना बसायला दिला.
अच्छा, पाय दुखायला लागले. नक्की ना? गरमी होते बघ इकडे चालू आहे सगळी मस्ती धमाल.
सायलीलाच्या पोरांचा, सायलीलाच्या जिल्हे पिल्ले नाचाया आले. गोकुळ नगरी कृष्ण जन्मला आठवा अवतार. गोकुळ नगरी कृष्ण जन्मला आठवा अवतार. गोविंदा कुणाचा, गोविंदा कुणाचा, सायलीलाच्या पोरांचा, सायलीलाच्या पोरांचा.
चला मंडळी, फायनली आपण ठाण्याला पोहोचलोय. अविनाश दादा जाधव यांची जी दहीहंडी आहे, नामांकित दहीहंडी, तिथे आपण पहिलं जाणार आहोत. आपली पोरं बघा, रोहन आहे, सोन्या आहे, सोन्या नाही आपला मित्र, नवीन मित्र आहे, परेश आहे, जितू आहे.
सायलीला गोविंदा पथकाचा, छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
चला फायनली आपण आहे ना ठाण्याला पोहोचलोय. आपला मित्र विशाल भेटलाय. आहे काय नायर भाई आहेत, राजा भाई आहे, सगळेच मित्र आहेत आपल्या ओळखीचे आहेत. अरे भावा सॉरी, सगळे आपल्या गावाकडचे मंडळी आहेत. जाम धमाल मस्ती होणार आहे.
हर्षद.
बेल्ट आहे का बेल्ट? कसं आहे, दही दहीहंडी मंडळामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आहे ना, जो मेन आपला कोच असतो त्याचं पण ऐकणं गरजेचं असतं, जे काही लीड्स करतात. सो कसं आहे, काही ब्रीफ्स असतात, काही एक्सप्लेनेशन्स असतात. तर आहे ना तुषार आपला भाऊ आहे ना, तो सगळ्यांना सगळं इन्स्ट्रक्ट करत असतो. सो एक चांगल्या पद्धतीचं नियोजन आपल्या मंडळामध्ये होत आहे, ते एक म्हणतात ना चांगली गोष्ट आहे, सगळेच पोरं ऐकतात त्याचं. जाम गर्दी आहे, जाम गर्दी. एवढी गर्दी आपल्या कोकण कन्याला पण नसते. नाही नाही, असते रे, असते असते. नंदू, तू गणपतीला येत नाही म्हणून सांगू नको. येतो.
आतमध्ये कुणी येऊ नका, चेंगरा चेंगरी होईल. त्यांचे जे मंडळ झाले त्यांनी उजव्या बाजूने जायचंय. आतमध्ये
माझगाव ताडवाडी.
जय मल्हार.
मी काही करू शकत नाही. अनेक गोविंदांना तीन तास दिले, काही नाही करू शकत.
जय मल्हार. किती कोणी सांगितलं? ठीक आहे.
शाबास शाबास, सरळ उभा राहा, कडक उभा राहा, कडक
आवाजात जोरात टाळ्या.
कडक साथ, कडक साथ, चला कडक साथ, कडक साथ.
गणपती
खतरनाक.
कडक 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 आठ थर.
थोडासा कष्ट, थोडासा, तीन सेकंड, फक्त तीन सेकंड, फक्त तीन सेकंड, फक्त तीन सेकंड, दोन सेकंड.
समस्त बाळगोपाळांचं मनपूर्वक स्वागत.
चला, आमच्या सायलीला गोविंदा पथकाचे थर लागणार आहेत.
या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय अविनाश दादा जाधव यांच्या वतीने उपस्थितांचं.
उत्कर्ष, उत्कर्ष जाऊ नका, जाऊ नका, फक्त दहा मिनिटं द्या मला प्लीज, तुम्ही जाऊ नका.
जयेश लागतील ना? साफ करतो, लागणार आमच्या.
चल चल चल,
आर्यन्स वाले थोडे पुढे सरका, आर्यन्स वाले थोडे पुढे सरका,
लागलेत लागलेत.
आर्यन्स वाले थोडे पुढे सरका, आर्यन्स वाले थोडे पुढे सरका.
तर मंडळी कसं झालं की आपली गोप्रोची बॅटरी संपली आणि मग आपण पुढचं काही शूट करू शकलो नाही. त्यामध्ये एक थोडासा नाराजीचा सूर लागला, कारण हा व्हिडिओ जिथे कट झाला तिथेच आपल्या गोविंदा पथकाचे जे आठ थर लागणार होते तर तिथे शेवटचा एका उ-, म्हणजे शेवटचा एक्का उभा राहतानाच आहे ना थोडासा दहीहंडीचा आपला थर कोलॅप्स झाला, म्हणजे खाली घसरला. आणि त्यानंतर आहे ना थोडंसं नाराजीचा सूर देखील, म्हणजे थोडीशी नाराजी वाटली की अरे आपण एवढी सगळे आपलं, अ, साईलीला गोविंदा पथक एवढा मेहनतीने दहीहंडीची प्रॅक्टिस करतोय आणि, आ, आपले थर, अ, कोसळले. सो ते, ते एक थोडंसं, थोडंसं मनाला वाटलं की अरे मुलं पण थोडीशी एकदम डिप्रेस झाली. आणि त्यातल्या त्यात माझ्या गोप्रोची बॅटरी देखील, अ, संपली, त्याच्यामुळे दिवसभरात काही झालं त्या गोष्टी आपण शूट करू शकलो नाही. अ, नाराज झालेल्या मुलांना मोटिवेट कसं करायचं हे नक्कीच, अ, मला तिथे शिकायला मिळालं किंवा पाहायला मिळालं. एवढी सगळ्या मुलांना, सगळ्या माणसांना सांभाळणं हे खरंच गोष्ट खूप मोठी गोष्ट आहे, एक खूप मोठं चॅलेंज आहे. आणि ते आपला भाऊ तुषार आणि त्यांची टीम किंवा साईलीलाचे सगळे सदस्य एक चांगल्या पद्धतीने करतायत. मी बऱ्याच अशा <clears throat> group इव्हेंटला जातो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जातो. सो त्या ठिकाणी आहे ना एवढ्या सगळ्या लोकांना मॅनेज करणं, एवढ्या सगळ्या लोकांना इन्स्ट्रक्शन देणं, त्यांना गाईड करणं किंवा त्यांना आपुलकीच्या भावनेने एकत्र आणणं हे फार कमी वेळा पाहायला मिळतं. पण आपल्या इकडे आहे ना साईलीला गोविंदा पथकामध्ये आहे ना हे सगळ्या गोष्टी आहेत. सगळ्यांना म्हणतात ना जवळ करून, समजावून किंवा मग चांगल्या गोष्टी सांगून, अ, एकत्रित आणलं जातं. खरं तर ही चांगली गोष्ट आहे आणि मी खरंच याबद्दल मला या या दहीहंडीच्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. तर मला असं वाटतं की साईलीला गोविंदा पथकाचं नक्कीच दहीहंडीचं जेव्हा जेव्हा नाव निघेल आमच्या बोरिवलीमध्ये म्हणा किंवा इतर काही मुंबईच्या ठाण्या बिण्यामध्ये म्हणा किंवा आजूबाजूच्या उपनगरांमध्ये, तेव्हा मात्र साईलीला गोविंदा पथकाचं नाव येईल. कारण या साईलीला गोविंदा पथकाचा मी एक प्रवास बघितलेला आहे सुरुवातीपासूनचा. पंधरा वीस मुलं एकत्रित येऊन जेव्हा हे मंडळ बनवतात आणि त्याचा असं एकदम भव्य दिव्य असं स्वरूप होतं, तेव्हा एक भारीच वाटतं, एक प्राऊड फील करण्यासारखी गोष्ट होते. सो नक्कीच मुलं डिमोटिवेट झाली होती, पण त्यांना मोटिवेट केलं आपल्या तुषार भावाने आणि बोलला की चला इथे नाराज होऊ नका, आपण लावायचेत ना पुढे, तर कुठे ना कुठे तर लावू. आणि शेवटी आमच्या बोरिवली विभागात जेव्हा आम्ही सगळ्या दहीहंडी वगैरे फोडत आलो, मी पण ठाण्यावरून, नंतर मग आम्ही मोर्चात बोरिवलीकडे किंवा मग आमच्या इकडच्या लोकल दहीहंडी जिथे जिथे बांधल्या जातात तिथे तिथे आम्ही वळवला. आणि मग शेवटी येऊन पोचलो ते आमच्या होम ग्राउंडला, आमच्या इकडे शांतीवनला कन्हैया म्हणून तिथे दहीहंडी होती. आणि तिथे मुलांनी ठरवलं की चला आता आपण आठ लावायचेच, आणि आठ थर अक्षरशः लावले आणि ते सक्सेसफुल झालं. आणि त्यावेळी मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा होता आणि मुलांच्या जिद्दीला खरं तर सलाम, कारण भारी म्हणजे हे आपण करायचंच आहे हे ठरवलं आणि त्यांना तुषारने खरंच त्यांना चांगल्या पद्धतीने गाईड केलं ॲज अ कोच. आणि तुषारवरती त्या मुलांचा देखील विश्वास आहे, त्याच्यामुळे ह्या आठ थर विश्वासाचे आठ थर लागले आणि त्यांचा आनंद तर तुम्ही आता व्हिडिओच्या शेवटी बघालच. पण खरंच माफी मागतो की आपल्या गोप्रोची बॅटरी एक सिंगल आहे आणि ती देखील प्रॉपर फंक्शन करत नव्हती, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ म्हणतात ना थोडासा कट केला आहे. बरं आता पुढे आठ थर लागलेले तुम्ही बघाच. सो मंडळी, हा थरार होता मुंबईच्या गोविंदा पथकाचा, गोविंदाचा. I hope तुम्हाला तो आवडला असेल.